आज मी तुमच्यासोबत छान तर्री आलेली Katachi aamti कशी बनवतात ही रेसिपी शेअर करत आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की फॉलो करा. आमटी बनवण्यासाठी सर्वात आधी एक वाटी डाळ स्वच्छ धुवून मी थोडा वेळ पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. आता ही डाळ कुकरमध्ये ॲड करायची, त्यामध्ये पाणी ॲड करायचं आणि कुकरला डाळीच्या 4-5 शिट्ट्या करायच्या. आता डाळ शिजेपर्यंत आमटी बनवण्यासाठी लागणारा मसाला वाटायचा आहे. तर हे वाटणाचं साहित्य आहे. मसाला वाटण्यासाठी लागणारं साहित्य मी प्रमाणासहित कॅप्शनमध्ये मेन्शन केलं आहे, तर साहित्य तुम्ही कॅप्शनमध्ये पाहू शकता. आता सर्वात आधी कढईमध्ये हा जो सुका मसाला आहे तो भाजून घ्यायचा. थोडंसं तेल टाकून हा मसाला भाजून झाल्यानंतर आता यामध्ये सुकं खोबरं, ओलं खोबरं आणि बाकीचं मसाल्याचं साहित्य भाजून घ्यायचं. मसाला करण्यासाठी लागणारं साहित्य पूर्ण भाजून झाल्यानंतर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्वात आधी सुकं खोबरं, ओलं खोबरं आणि हा सुका मसाला अशा प्रकारे वाटून घ्यायचा. त्यानंतर राहिलेला मसाला सुद्धा अशा प्रकारे थोडं थोडं पाणी टाकून वाटून घ्यायचा. आता गॅसवर एक पातेलं ठेवायचं. पातेल्यामध्ये 5-6 चमचे तेल ॲड करायचं. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये 1 चमचा मोहरी, थोडासा कढीपत्ता, 1 चमचा जिरे, अर्धा चमचा हिंग, 1 चमचा मिरची पावडर टाकून वाटलेला मसाला टाकायचा. मसाला चांगला तेल सुटेपर्यंत परतायचा. नंतर यामध्ये 1 चमचा कांदा लसूण मसाला, 1 चमचा कलरची मिरची पावडर, चवीनुसार मीठ ॲड करायचं आणि मसाले परतून घ्यायचे. अर्धी वाटी भिजवलेलं आमसूल यामध्ये ॲड करायचं. आता जी कुकरला हरभऱ्याची डाळ शिजायला लावलेली होती ती शिजलेली हरभऱ्याची डाळ बाजूला काढायची. शिजलेल्या डाळीचं पाणी मसाल्यामध्ये ॲड करायचं, चांगलं मिक्स करायचं. उकळी आल्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर गार्निश करायची. तयार झालेली Katachi aamti इंद्रायणी भातासोबत सर्व करूया.